मित्रांनो नमस्कार. एक तरुण पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये जॉब करणारा, अभ्यासामध्ये हुशार होता. आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये ते नेहमीच शाळेमध्ये कॉलेजमध्ये टॉपला राहिलेला विद्यार्थी, जॉबच्या ठिकाणी सुद्धा सिन्सिअरली जॉब करतो, सगळं व्यवस्थित आहे. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम की त्याला आपण जो प्रोजेक्ट तयार केलेला आहे तो सगळ्यांच्या समोर मांडता येत नाही. हा त्याचा एक प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे व्हायचं काय की ज्या ज्याला ते बॉस समोर किंवा त्यांच्या मीटिंगमध्ये प्रोजेक्टवर हे आपला प्रोजेक्ट सांगायचा असतो, त्याला तो प्रेशर घ्यायचा, त्याचा हात कापायचा, मनामध्ये भीती यायचं, चुकेल असं वाटायचं, आपल्याला सगळेजण हसतील असं वाटायचं. त्यामुळं तो प्रेझेंटेशन करायला टाळाटाळ करायचा. मग बऱ्याच वेळा त्याला प्रोजेक्ट तर सादर करायचा आहे, पण अशाला तो काय करायचा की त्याचा प्रोजेक्ट तो त्याच्या मित्राला द्यायचा आणि माझ्या वतीने तू सांग असं म्हणायचं. मग बऱ्याच वेळेला हेड ऑफिसमधून सिनियर लोक ज्याला यायचे त्याला याचा प्रोजेक्ट त्याचा मित्र सगळ्यांसमोर प्रेझेंट करायचा आणि यातून व्हायचं काय, त्याची वेळ मारली जायची. पण काही दिवसांना एकदा असं झालं की त्या मित्राचं प्रमोशन झालं आणि त्या प्रमोशनमध्ये सगळ्यात मोठा हातभार होता की यानं केलेल्या प्रोजेक्टचा. याने जे प्रोजेक्ट सादर तयार केले होते ते प्रोजेक्ट त्याच्या मित्रांना अतिशय उत्कृष्टपणे सगळ्यांसमोर मांडले. आता याच्यामध्ये जरी त्याचं प्रेझेंटेशन त्या मित्राचं जरी चांगलं असलं तरी प्रोजेक्ट तरी याचाच होता. आणि असं बऱ्याच वेळेला याचं काम हे लोकांच्या समोर, हेड ऑफिस समोर कधी दाखवलं गेलंच नाही आणि यामुळं तो निराश झाला. निराश व्हायचे दोन कारण, एक की त्याला प्रेझेंटेशन करायला येत नाही, सगळ्यांसमोर बोलायला येत नाही, प्रेशर घेतो, हात कापतात वगैरे वगैरे. आणि दुसरं कारण की त्याचं प्रमोशन त्याचा हक्क असून त्याला मिळालं नाही आणि त्याचं प्रमोशन त्याच्या कामावर दुसऱ्या कोणाला मिळालं, यामुळे तो फ्रस्ट्रेशनमध्ये आला होता, निराश झाला होता. आणि मग या विषयातून तो माझ्याकडं हा सगळा विषय घेऊन आला. याच्यामध्ये अशा प्रकारची आणखीन एक केस आहे. पुण्यामध्येच एक 28 वर्षाची एक तरुण मुलगी एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉब करत होती. ती मला सांगत होती की तिला काही दिवसापासून मन उदास असतं, कशात मूड वाटत नाही, निराश वाटतंय, बेडवर झोप पण व्यवस्थित येत नाही, मध्ये मध्ये जाग येते, एकटीच असते, एकटेपणा जाणवतो आणि मग नेहमी दुःखी राहते. बऱ्याच वेळा ती एकटी वॉशरूममध्ये रडत बसते. अशा प्रकारच्या त्याच्या तक्रार होत्या. मूड स्थिर राहत नाही, मन स्थिर राहत नाही. अशा प्रकारच्या समस्या अनेकांच्या बाबतीत बघायला मिळतात. 10वीपर्यंत कुठल्याही हॉस्टेलवर न राहिलेला आणि 11वीला अचानक डिप्लोमाला ऍडमिशन घेतलेला एक विद्यार्थी डिप्लोमाच्या वर्षामध्ये सुरुवातीपासूनच हॉस्टेलवर राहायला लागलं. आणि असे बरेच विद्यार्थी आहेत की जे हॉस्टेलवर राहायला टाळाटाळ करतात, रडायला लागतात, की त्यांना सवय नसते, तिथे त्यांना गमत नाही किंवा भीती वाटते, प्रेशर घेतात, टेन्शन घेतात, त्यांना मग अभ्यास सुद्धा नको वाटायला लागते, लोड वाटायला लागते.
अनेक स्त्रिया सासरी चं प्रेशर हँडल करू शकत नाही. सासरमध्ये मग छोटा त्रास होत सुद्धा त्यांना मोठा वाटायला लागतोय, सासूबाई त्रास देतात वगैरे वगैरे सांगत असतात. मित्रांनो, वर करणे बघितलं अशा प्रकारच्या समस्या बऱ्याच वेळा आपल्याला ऐकायला मिळतात, पण या सगळ्या समस्या कुठल्या प्रकारचा मानसिक आजार नाही आहे. या समस्या मनोबल कमी असल्याचं लक्षण आहे, सहनशीलता कमी आहे, आत्मविश्वास कमी आहे, स्वभावामध्ये खंबीरपणा किंवा धाडस नाही आहे, रिस्क टेकिंग अबिलिटी कमी आहे, मनामध्ये जिद्द नाही, धैर्य नाही, हे सगळे स्वभाव दोष आहेत. आणि याच्यामध्ये स्वतःच्या स्वभावाची जडणघडण करणं फार महत्वाचं आहे. या सगळ्या केसेसमध्ये त्यांना मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणं हे जास्त महत्वाचं आहे. तो मुलगा जो प्रेझेंटेशन करू शकत नव्हता तिथं कॉन्फिडन्सची कमतरता आहे, तिथे धाडसाची कमतरता आहे. त्या मुलगीमध्ये पण स्वभाव खंबीर नाही, मुलांच्या मध्ये पण अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. तर अशा वेळेला सहनशीलता कमी असणे, स्वभाव खंबीर धाडसी नसणे, इथं मनाची जडणघडण, अंतर्मनाचं जे प्रोग्रामिंग ज्याला आपण म्हणतो माइंड प्रोग्रामिंग, या माइंड प्रोग्रामिंगमध्ये दोष असल्याचं आपल्याला बघायला मिळते. अशा केसेसमध्ये त्यांना त्यांच्या मनावर पॉझिटिव्ह विचारांचे संस्कार करणं फार महत्वाचं आहे, त्यांच्या मनाची जडणघडण करणं फार महत्वाचं आहे. आणि हे प्रोग्रामिंग हे एका झटक्यात एकाच वेळेला लगेच होत असं नाही, त्याच्यावर काम करायला लागते, त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला पाहिजे. संमोहन उपचार हे माइंड प्रोग्रामिंगचं एक उत्कृष्ट टूल आहे. संमोहन उपचाराच्या माध्यमातून तुमच्या सबकॉन्शियस माइंडला थेट प्रोग्राम केलं जातं. हिप्नोटिझमची अवस्था ही अंतर्मनाची अवस्था असते आणि अंतर्मनामध्ये होणारं प्रोग्रामिंग हे तुमच्या स्वभावावर काम करत असतं. म्हणून अंतर्मनाचं प्रोग्रामिंग करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला हिप्नोथेरपी करून, हिप्नोथेरपीचे काही सेशन्स आणि तुमच्या पर्टिक्युलर प्रॉब्लेमसाठी काउन्सिलिंग हे आपण जर रेग्युलर केलं तर त्याचा तुमच्या लाईफमध्ये खूप चांगला फायदा होतो. मी हे चारही केसेस ज्या सांगितल्या अशा प्रकारच्या भरपूर केसेस माझ्याकडे आलेले आहेत आणि मी तिथे हिप्नोथेरपी आणि काउन्सिलिंगचे सेशन करून त्यांच्या लाईफमध्ये फार मोठा चेंज करून आणलेला आहे. म्हणून मित्रो, माइंड प्रोग्रामिंग करण्यासाठी, मनाची जडणघडण करण्यासाठी, मनोबल उंचावण्यासाठी, तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी संमोहन उपचार अतिशय उत्कृष्ट टूल आहे. Thank you.